नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापसाचे भाव. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी कापूस बाजार, रवळगाव रोड, सेलू येथे आज जास्तीत जास्त कापूस भाव होता 8350 रुपये. कमीत कमी कापूस भाव होता 7600 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता आज सेलू येथे 8275 रुपये. पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो यवतमाळ. शेतकरी मित्रांनो, आज यवतमाळ येथे फुल सुपर क्वालिटी कापसाला 8025 रुपये इतका दर दिलेला आहे. तर मीडियम क्वालिटी कापसाला 7725 रुपये ते 7925 रुपयापर्यंतचा भाव यवतमाळ येथे कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, कालच्या तुलनेत आज 100 रुपयांची कापूस भावामध्ये घसरण झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर. धन्यवाद. जय जवान, जय किसान.